नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 12 जुलै 2024 शुक्रवारला पर्व 11वे/2 मधील 11व्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता दोन पल्ला लोखंडी कपाटसाठी राहील. त्यानंतर दुसरा एक विजेता हा 4 बाय 6 बेडसाठी राहील. त्यानंतर तिसरा एक विजेता हा 3 बाय 6 बेडसाठी राहील. त्यानंतर चौथा एक विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. त्यानंतर पाचवा एक विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील. त्यानंतर सहावा एक विजेता हा 2 बाय 3 कम्प्युटर टेबलसाठी राहील. त्यानंतर सातवा एक विजेता हा रोलिंग चेअरसाठी राहील. त्यानंतर आठव्या क्रमांकावर काच शेगडी दोन बर्नर यासाठी एकूण दोन ग्राहक विजेते होतील. त्यानंतर नवव्या क्रमांकावर शेगडी स्टील दोन बर्नर साठी सुद्धा दोन ग्राहक विजेते होतील आणि 10व्या क्रमांकावर क्रॉकरी सेटसाठी चार ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 12 जुलै 2024 शुक्रवारला पर्व 11वे/2 मधील 11व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 15 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत शीतल मांडवकर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होऊ द्या. गणपती बाप्पा मोरया. आजचा सर्वात पहिला विजेता हा दोन पल्ला लोखंडी कपाटसाठी राहील. सानिया पठाण, हनुमान वार्ड, वरोरा, 29,230 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत लोखंडी कपाटसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यासाठी. यानंतर दुसरा एक विजेता हा 4 बाय 6 बेडसाठी. वैष्णवी पलांदूरकर, पलांदूरवर, आंबेडकर चौक, मारेगाव रोड, 29,236 ग्राहक क्रमांक आहे. ग्राहक क्रमांकाकडे लक्ष द्या. हे विजेते आहेत 4 बाय 6 बेडसाठी.
यानंतर तिसरा एक विजेता हा 3 बाय 6 बेडसाठी राहील. निशास गुप्ता, नाव व्यवस्थित दिसत नाही आहे. निवास गुप्ता, भद्रावती, 26,230 ग्राहक क्रमांक आहे. ग्राहक क्रमांकाकडे लक्ष द्या. हे विजेते आहेत 3 बाय 6 बेडसाठी. यानंतर चौथा विजेता हा टी टेबल काचसाठी आहे. कौशिक नितेश कन्नाके, 29,089 ग्राहक क्रमांक आहे, केगाव. हे विजेते आहेत टी टेबल काचसाठी. यानंतर पाचवा एक विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील. तेजस्विनी उमरे, मारेगाव, 29,715 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत ड्रेसिंग टेबलसाठी. यानंतर सहावा एक विजेता हा 2 बाय 3 कम्प्युटर टेबलसाठी. शिवाय चंद्रशेखर काळे, मार्डी, 29,459 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 2 बाय 3 कम्प्युटर टेबलसाठी. यानंतर सातवा एक विजेता हा रोलिंग चेअरसाठी. काय लिहिलं बाबा?
Computer table 2 bye 3.
लिहिला?
हो.
ठीक आहे.
सचिन गेडाम, गिलबिली, चंद्रपूर, 26,681 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत रोलिंग चेअरसाठी. यानंतर आठव्या क्रमांकावर काच शेगडी दोन बर्नर यासाठी एकूण दोन ग्राहक विजेते होते. हंसराज बाळकृष्ण वाटेकर, बेसा, 29,291 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत शेगडी काच दोन बर्नरसाठी पहिल्या क्रमांकाचे विजेते. समोर पाहायचं. मनीन खान पठाण, हे कसं नाव आहे? आझादवाड, वरोरा, 29,811 ग्राहक क्रमांक आहे. काच शेगडी दोन बर्नरसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. यानंतर नवव्या क्रमांकावर शेगडी स्टील दोन बर्नरसाठी दोन ग्राहक विजेते होते. वंशिका ठावरी, लक्ष्मीनगर, पांढरकवडा, 29,487 ग्राहक क्रमांक आहे. स्टील शेगडी दोन बर्नरसाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. कृष्णा हुसेन फुले, केगाव, 29,559 ग्राहक क्रमांक आहे. स्टील शेगडी दोन बर्नरसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. यानंतर 10व्या क्रमांकावर क्रॉकरी सेटसाठी एकूण चार ग्राहक विजेते होते.
शीतल देवीदास काळे, टाकळखेडा, 29025 ग्राहक क्रमांक आहे. क्रॉकरी सेटसाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. प्रभावती नथू नागपुरे, मुक्काम मांढरी, तहसील वरोरा, हां, 29271 ग्राहक क्रमांक आहे. क्रॉकरी सेटसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. सुलोचना गेडाम, आखाडावाड, पांढरकवडा, 29454 ग्राहक क्रमांक आहे. क्रॉकरी सेटसाठी तिसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. मोजून घे बरं बाबू ते. किती झाले? प्रणिता पाझारे, अंबिकानगर, वरोरा, 29815 ग्राहक क्रमांक आहे. क्रॉकरी सेटसाठी चौथ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. किती आहे?
त्याला पकडून 15.
अशा प्रकारे आज दिनांक 12 जुलै 2024 शुक्रवारला पर्व 11वे अब्लिक 2 मधील 11व्या आठवड्यामध्ये एकूण 15 ग्राहक विजेते झालेले आहेत. आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा जो ड्रॉ आहे हा शुक्रवारचा आहे, पर्व 11/2 मधला आहे. बुधवारच्या आणि रविवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, चला, धन्यवाद भाऊ आल्याबद्दल. जोरदार टाळ्या होऊ द्या आपल्या सर्वांसाठी.